KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
क्रांतीवीर लहुजी साळवे पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. किनवट प्रतिनिधी. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील धगधगते अग्निकुंड आणि अनेक क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान असलेले आद्य क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे यांची पुण्यतिथी मंगळवार 17 फेब्रुवारी 2026 रोजी किनवट शहरात मोठ्या उत्साहात आणि आदराने साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित अभिवादन कार्यक्रमात शहरातील विविध क्षेत्रांतील मान्यवर, राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. मान्यवरांची उपस्थिती. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक मारुती मुनेश्वर, प्रहार क्रांती दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष भगवान मारपवार, नगरसेवक राम नेम्मनीवार, नगरसेवक अनवर मिर्झा आणि शिवसेना शहर प्रमुख प्रशांतभाऊ कोरंडे उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात वस्ताद लहुजी साळवे यांच्या क्रांतिकार्यातील योगदानावर प्रकाश टाकला. सामाजिक संघटनांचा सहभाग. मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष गंगाधर मुकने पेल्लीवार यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमात समाजातील विविध स्तरांतील नागरिक सहभागी झाले होते. यामध्ये प्रामुख्याने साई तिरमनवार, राजू जोशी, रमेश राशरलावार, नागनाथ भारेराव, माधव खेडेकर, रविकुमार दिसलवार, किशोर देवतळे, रवी उपरवार आणि प्रेस रिपोर्टर उल्हास आडे यांची उपस्थिती होती. कार्यकर्त्यांचा उत्साह. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशाल कलगोटुवार, माजी नगरसेवक लक्ष्मीपती दोनपेल्लीवार, अशोक आरपेल्लीवार, देवन्ना कात्तेरवार, संतोष मारपवार, सुशांत राशरलावार, चिन्ना माहूरकर, विकास मंत्रीवार, प्रफुल्ल इंगोले, आरुष माहूरकर, श्रेयस सावंतपेल्लीवार, व्यंकटेश गायकवाड, महेश भालेराव, पवन माहूरकर, परमेश्वर मोकेनवार, लकी कोरल्टवार, अश्वित माहूरकर व अश्वित माहूरकर आदींनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थितांनी आद्य क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे यांचा विजय असो अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमून टाकला. वस्ताद लहुजींनी ज्याप्रमाणे जहाल क्रांतिकारक घडवले, तोच वारसा पुढे नेण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.